मित्रांनो, मी shelake vakil, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची गोष्ट आपण पाहणार आहोत. आपली जी शेत मिळकत असते त्या शेत मिळकतीच्या संदर्भात अनेक वेळा हद्दीवरून ज्या हद्दीच्या खुणा असतात त्या खुणावरून वाद निर्माण होण्याची शक्यता असते. शेजारचा शेतकरी असेल, तुम्ही तुमच्या शेतीची मशागत केलेली असेल किंवा शेजारच्या शेतकरी जर मशागत करत असेल आणि जर हद्दीच्या खुणा नष्ट झालेल्या असतील किंवा त्या मशागतीच्या दरम्यान, नांगरटीच्या दरम्यान असेल, कुळवणीच्या दरम्यान असेल किंवा काही शेतकरी आगाऊपणानं सदरच्या खुणा ह्या काढून टाकत असतात आणि जास्तीत जास्त अतिक्रमण दरवर्षी थोडं थोडं करण्याचा प्रयत्न करत असतात किंवा नवीन एखादा शेतकऱ्यानं तुमच्या शेजारची शेतमिळकत विकत घेतलेली असते आणि ज्यावेळी तो सरकारी मोजणी आणतो आणि सदरचं क्षेत्र ज्या व्यक्तीनं विकले असेल त्या व्यक्तीच्या ताब्यातून घेण्याचा प्रयत्न करत असतो. अशावेळी फार महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या येतात की आपण आपल्या शेताची आपल्या वडिलांनी किंवा आजांनी मोजणी केलेली असते आणि जे दगड लावलेले असतात खुणाचे त्यावरच आपण विसंबून किंवा अवलंबून असतो. आपण स्वतः आपल्या हयातीमध्ये जर गरज असेल तरच सरकारी मोजणी ही करून घेत असतो, अन्यथा शेजारचा शेतकरी सरकारी मोजणी आणत असतो आणि आपल्याला मोजणी सरकारी कधी करून घेण्याची काही अडचण निर्माण किंवा गरज निर्माण झालेली नसते. त्यामुळं सदरच्या खुणाबद्दलसुद्धा आपल्या मनामध्ये एक शासंकता असते की सदरच्या खुणा ह्या पूर्वीजाप्रमाणे त्या योग्य आहेत का, ज्या सर्वे नंबरला खुणा रवलेल्या आहेत, दगड रवलेल्या आहेत किंवा अन्य कुठल्याही प्रकारची तुम्ही खूण करून ठेवली असेल तर त्या योग्य आहेत का. अशा पद्धतीनं सरासरी आपण ग्रामीण लेवलला जर बघत असोल, खेडे लेवलला जर बघत असोल तर हद्दीवरून हे वाद सर्रास होत असतात आणि त्यामध्ये भांडणं, मारामाऱ्या, खुनापत्र काही घटना गेलेल्या आहेत त्या हद्दीवरून. तर मित्रांनो, फार महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही तुमच्या क्षेत्राची जर सरकारी मोजणी आणलेली असेल आणि सदरची मोजणी तुमच्या जे काय तुमचं क्षेत्र असेल किंवा शेत मिळकत असेल त्याची जर मोजणी केलेली असेल तर अशावेळी काय होतं, शेजारचा एखादा आगाऊ शेतकरी असतोच की तो मुद्दाम त्या मोजणीसाठी येत नाही आणि अशा कितीतरी मोजणी आणल्या त्यामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत की शेजारच्या शेतकऱ्याकडे तुमचं शेत काहीतरी जास्त गेलेलं असतं आणि तो मुद्दाम मोजणीसाठी तिथं हजर आहेत नाही, त्याला रीतसर कायदेशीर मोजणी अधिकाऱ्याकडून 15 दिवसाची नोटीस ही गेलेली असते. कारण मोजणी करत असताना फार महत्त्वाची गोष्ट आहे, मोजणी अधिकारी हे शेजारच्या शेतकऱ्यांना 15 दिवस आधी मोजणीची नोटीस आणि तारीख वेळ कळवत असतात. तरीसुद्धा मुद्दाम तुम्हाला त्रास देण्याच्या उद्देशानं शेजारच्या शेतकऱ्याकडे तुमचं शेत जाईत असल्यामुळे त्याला माहिती असतं की तुमचं शेत माझ्याकडं आहे आणि ते अतिक्रमण काढून द्यायचं नाही, या उद्देशानं शेजारचा शेतकरी ज्यावेळी तुम्ही सरकारी मोजणी कायदेशीररित्या आणताय त्यावेळी तो शेजारचा शेतकरी मुद्दामपणे हजर राहत नाही आणि जरी हजर राहिला तर सदरची मला मोजणी मान्य नाही. आणि अशा वेळी काय होतं मित्रांनो, जे सरकारी मोजणी आणलेली असते एकतर ती वेळेत येत नाही. आपण पैसे भरल्यानंतर साधी मोजणी ही 6 महिन्याने येते. त्यामुळं सदरची मोजणी आल्यानंतर मग काही अडचणी निर्माण होतात. काही आपलं पीक उभं असतं, मोजणी करायची अडचण असते, काही अन्य कारणामुळं पाऊस असतो किंवा अन्य काही वातावरणामुळं सदरची मोजणी वेळेवर होत नसतात. आणि ज्यावेळी मोजणी होते त्यावेळी शेजारचा शेतकरी हा मुद्दाम त्रास देण्याच्या उद्देशानं काहीतरी कुरापती करत असतो. आणि ज्यावेळी तुम्ही तुमच्या शेताची मोजणी करताय त्यावेळी ज्या खुणा रवायच्या असतात त्यावेळी अनेक शेतकरी हे आडकाठी करत असतात. जरी सरकारी जे भूमाकर असतात किंवा मोजणी अधिकारी असतात ते काय करतात, नियमाप्रमाणे त्यांच्या कायदेशीर प्रोसेसप्रमाणे तुमच्या खुणा ह्या सांगत असतात, पण ते स्वतः खुणा रवून देत नाहीत. तुमची खून कुठं आहे फक्त दावत असतात. त्या खुणा आपल्याला स्वतःलाच रवाव्या लागतात. आणि समजा तुमचे 2 गुंठे 4 गुंठे शेजारच्या शेतकऱ्याकडे शेती जात असेल, अतिक्रमण होत असेल, शेजारच्या शेतकऱ्याने केलेलं असेल, तर अशा वेळी ते अतिक्रमण कसं काढायचं, काय काढायचं हा फार मोठा प्रश्न निर्माण होतो. मला अनेक पक्षकारांचा फोन येतात की साहेब, माझं शेत दुसऱ्या शेतकऱ्याकडे गेलेलं आहे, मोजणी झालेलं आहे, परंतु शेतकरी तो मुद्दाम देत नाही आणि वाद निर्माण करतो, भांडण करतो. आणि अशा वेळी नेमकं काय करायचं हा प्रश्न फार मोठा येत असतो. तर मित्रांनो, माझं तुम्हाला एकच सांगणं असेल, कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण करू नका आणि तुम्ही रीतसर जे काय तुमची मोजणी असेल त्याच्या खुणा करून घ्या. आणि जर शेजारचा शेतकरी हा आडकाठी करत असेल तर आपल्याला शेवटचा पर्याय फार महत्त्वाचा आहे. कोणत्याही प्रकारचं तुम्ही वाद निर्माण करू नका, भांडण करू नकोसा, मारामारी करू नकोसा. जमीन जी शेती मिळकत असेल ती जाग्यालाच राहील. तुम्ही वाद आणि निर्माण आणि भांडण करून जर काही जरी लागलं आपल्या कुटुंबातील कोण एखाद्याला किंवा दुसऱ्याला जरी शेजारच्या शेतकऱ्याला जरी काय लागलं आणि जर खून खटले कोर्टामध्ये चालले तर जन्मठेपेच्या शिक्षेपत्र हा त्रास होऊ शकतो. त्यामुळं शेतमिळकत इथंच राहील आणि आपण आपलं आयुष्य सोडून जात असतो. त्यामुळं मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण करू नका. जे काही प्रश्न सोडवायचे असतील कोर्टामध्ये गेल्यानंतर फार वेळ लागतो, हे बी तितकंच जरी खरं असेल तर स्वतःचं आयुष्य विनाकारण तुम्ही त्यासाठी वाया घालू नका. त्यासाठी पर्याय म्हणजे सक्षम एखादं न्यायालय किंवा दिवाणी न्यायालयामध्ये तुम्ही रीतसर त्या क्षेत्राचा बाउंड्री फायनल करून घेण्यासाठी एक दावा दाखल करू शकता. त्याचबरोबर तुमचं जर क्षेत्र दुसऱ्या शेतकऱ्याकडं, शेजारच्या शेतकऱ्याकडं, शेजारच्या शेतकऱ्यानं तुमच्या शेतामध्ये जर अतिक्रमण केलेलं आहे असं जर तुमच्या त्या मोजणीमध्ये, सरकारी मोजणीमध्ये जर दिसून येत असेल तर निश्चितपणे किती गुंठ्याचं क्षेत्र तुम्ही त्या शेजारच्या शेतकऱ्यानं तुमच्यामध्ये अतिक्रमण केलं आहे ह्याचा त्यावर एक विशिष्ट रंगानं खून केलेले असते. समजा 2 गुंठं किंवा 4 गुंठं तुमच्या क्षेत्रामध्ये जर अतिक्रमण केलेलं असेल तर मित्रांनो, प्रायोरिटीनं तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करून अतिक्रमण काढून आणि तुमच्या बाउंड्र्या फिक्स करून जर मागितलं असाल तर अत्यंत काम सुलभ पद्धतीनं तुमचं होऊ शकतं. त्यामुळं कोणत्याही प्रकारची मारामारी वगैरे करण्याच्या, भांडण करण्याचा, वाद निर्माण करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. रीतसर तुम्ही जे काय तुम्हाला मोजणी अधिकाऱ्यांनी जी कप्रत दिलेली असते ती कप्रत घ्या. तुम्ही तुमच्या शेजारचा एखादा चांगला वकील त्यांच्याशी भेट घ्या आणि मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करा. दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादी जो कोण असेल, शेजारच्या शेतकऱ्याकडे तुमचं जे क्षेत्र गेलेलं असेल अतिक्रमण म्हणून, तर ते क्षेत्र काढून घेण्यासाठी मेहरबान कोर्टामध्ये योग्य ते दावा दाखल करा. त्यानंतर मेहरबान कोर्टामध्ये त्यांना नोटीस इश्यू होतील. नोटीस इश्यू दिल्यानंतर त्यांचं काय असेल ते म्हणणं येईल. म्हणणं आल्यानंतर फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही त्यावेळी त्यांच्या म्हणण्यामध्ये काय तफावत आहे, तुम्ही काय दावा दाखल केला आहे, त्यामध्ये इश्यू निघतात, मुद्दे निघतात आणि त्यानंतर तुम्ही जे काही मोजणी अधिकारी असेल त्यांना समन्स काढून मोजणी व्यवस्थित झालं याचं कोर्टामध्ये ही चौकशी होऊन तुम्हाला तुमचं क्षेत्र कोर्टाकडं आदेश देऊन पोलीस प्रोटेक्शनमध्ये तुम्ही पोलीस प्रोटेक्शन जरी मागितलं कोर्टामध्ये तर तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनमध्ये तुमचं जे अतिक्रमण क्षेत्र शेजारच्या शेतकऱ्याने केलेलं आहे ते तुम्हाला रीतसर मित्रांनो काढून मिळत असतं. यामध्ये थोडा तुमचा वेळ जातो, तो वर्ष जातील, 6 महिने जातील, 2 वर्षे जातील किंवा वर्ष जाईल. वेळ जात असेल तर योग्य कायदेशीर मार्गानं तुम्ही तुमचं अतिक्रमण आणि बाउंड्र्या फिक्स करून घेऊ शकता. त्यामुळं मला ह्या व्हिडिओतून मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे की कोणत्याही प्रकारचा तुम्ही वाद जर होत असेल तर वाद, भांडण, मारामाऱ्या हे असला प्रकार टाळून योग्य ते निर्णय तुम्ही फार घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही योग्य ते न्यायालयात दावा दाखल केल्यानंतर योग्य ते तुम्हाला वेळेत न्याय जरी नाही मिळाला तर वेळानं जरी न्याय मिळाला तर विनाकारण सांगणं व्हिडिओमध्ये एवढंच परत एकदा सांगतो की वाद निर्माण करून कोणत्याही प्रकारचा मारामाऱ्या करून आपलं आयुष्य पणाला लावू नका. योग्य ते निर्णय घेऊन कायदेशीर प्रोसेसप्रमाणे तुम्ही अतिक्रमण काढून मित्रांनो घेऊ शकता. धन्यवाद.